राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेष्णा धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. शिवाजी पार्कवरील क्रीडा भवनाच्या जागी बाळासाहेबांचं स्मारक. नांदेड जिल्ह्यात दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या. आयुक्तालयाच्या निर्णयामुळे नांदेडकरात आनंदाचं वातावरण, तर लातूरकर विरोधाच्या तयारीत. नांदेड विद्यापीठात LLB रिव्हॅल्युएशनच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार. बेमोसमी पावसाचा तुरीच्या पिकाला फटका. आता बातमीपत्र विस्ताराने. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या मुहूर्तावर त्यांचं स्मारक उभारण्यासाठी जोरदार हालचालीची सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे वीर सावरकर मार्गावरील क्रीडा भवनाच्या जागेवर स्मारक उभारण्याचा विचार सुरू आहे. गेल्या 2 दिवसापासून क्रीडा भवन दुरुस्तीच्या कारणास्तव अचानक बंद करण्यात आलं. विशेष म्हणजे या क्रीडा भवनाचा वापर शिवाजी पार्क परिसरातील मंडळी आणि क्रिकेटपटू करतात. 23 जानेवारीला बाळासाहेबांच्या जयंती दिवशी या ठिकाणी स्मारक उभारण्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. बाळासाहेबांची छायाचित्र, त्यांच्या वस्तू, त्यांचे प्रदर्शन मांडण्यासाठी मोकळ्या जागेचा शोध अनेक दिवसांपासून सुरू होता. दरम्यान खासदार राहुल शेवाळेंनीही या स्मारकासाठी क्रीडा भवनाच्या जागेचा विचार सुरू असल्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. मात्र यामुळे शिवाजी पार्क भागातील रहिवाशांची मोठी गैरसोय होण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सत्र सुरूच असून सततची नापिकी व कर्जबाजारीपणाला कंटाळून दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हातगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या खरबी येथील कैलास गजानन तिवडे वय वर्ष 38 या शेतकऱ्याने सततच्या नापिकीला व कर्जबाजारीपणाला कंटाळून दिनांक 1 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजता स्वतःच्या शेतामध्ये विषारी औषध प्राशन केले होते. नांदेड येथे खासगी रुग्णालयात दाखल केले असता उपचार सुरू असताना त्यांचा मृत्यू झाला. शिवाजीनगर पोलिसांच्या खबरीवरून मनाठा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. याचा तपास पांढरे हे करीत आहेत. किनवट तालुक्यातील भंडारवाडी येथील शेतकरी मारुती जाधव केंद्रे वय वर्ष 35 यांनी दिनांक 3 जानेवारी रोजी रात्री 7 वाजता स्वतःच्या घरी सततच्या नापिकीला व कर्जबाजारीपणाला कंटाळून विषारी औषध घेतले होते. त्यांचा मुलगा बाळकृष्ण केंद्रे यांनी दिलेल्या खबरीवरून किनवट पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली. या प्रकरणाचा तपास साहेब फौजदार गीते हे करीत आहेत.
औरंगाबादच्या विभागीय महसूल आयुक्तालयाचे विभाजन करून नांदेड येथे नवीन विभागीय महसूल आयुक्तालय स्थापण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून त्याची अधिसूचनाही जारी केली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे नांदेडकर चांगलेच उत्साहित झाले असून या निर्णयामुळे गेल्या अनेक दशकांपासूनची मागणी पूर्वतत्वास गेली आहे. दुसरीकडे हे आयुक्तालय लातूरला व्हावे अशी मागणी असलेल्या लातूरकरांनी या निर्णयानंतर विरोधाची भूमिका घेतली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाअंतर्गत असलेल्या विधी शाखेतील BSL प्रथम, द्वितीय, तृतीय, चौथे, पाचवे वर्ष व LLBच्या रिव्हॅल्युएशन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षात प्रवेश घेण्यासाठी विद्यापीठाने आता दुरुस्तीचा ठराव पारित केल्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
या विद्यार्थ्यांनी आपल्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आंदोलने केली होती. शेवटी विद्यापीठ प्रशासनाने विद्यार्थ्याची ही मागणी मान्य केली असल्याची माहिती प्राचार्य के. व्ही. रेड्डी यांनी दिली. विधी शाखेतील BSL LLBच्या विद्यार्थ्यांनी समर 2014ची परीक्षा दिली होती. या परीक्षेत काही विद्यार्थी कमी गुणांनी अनुत्तीर्ण झाले होते. या विद्यार्थ्यांनी रिव्हॅल्युएशनसाठी रितसर अर्ज केले होते. त्यानुसार झालेल्या रिव्हॅल्युएशनमध्ये अनेक विद्यार्थी उत्तीर्ण झाले खरे, तर उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश देणे अनिवार्य होते. परंतु असे न होता केवळ LLMच्या विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश देण्यात आला. त्यामुळे BSL व LLBच्या विद्यार्थ्यांना पुढील वर्षासाठी प्रवेश नाकारण्यात आल्याने सर्व विद्यार्थी गोंधळून गेले होते. अनेकांनी आपल्या महाविद्यालयात व विद्यापीठात चौकशी करून आम्हाला पुढील वर्षासाठी प्रवेश द्यावा अशी मागणी केली होती, परंतु विद्यापीठाने या विद्यार्थ्यांची दखल घेतली नव्हती. याबाबतचा पाढा वाचून दाखविला. त्यानुसार अधिष्ठाता N. E. John, doctor P. D. Joshi, परीक्षा नियंत्रक डॉक्टर रवी सरोदे, नारायण चव्हाण, विधी महाविद्यालयाचे प्राचार्य के. व्ही. रेड्डी, V. S. Thackeray यांनी चर्चा करून मागणी मान्य केली. विद्यापीठ प्रशासनाने केवळ LLMच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यासाठी काढलेल्या पत्रकात दुरुस्ती करून BSL LLB सह रिव्हॅल्युएशनमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश देण्याबाबत मान्यता दिली आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी विद्यापीठ प्रशासनाचे आभार मानले आहे. गेल्या 2 दिवसात शहरासह तालुक्यात वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली होती. पावसामुळे तालुक्यातील सुमारे 6143 हेक्टर क्षेत्रातील तूर पीक शेतकऱ्यांच्या हातून गेली आहे. 2 दिवसामध्ये 20 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तालुक्यात पावसाळ्यात कमी पाऊस झाल्याने पैशाची आणेवारी 50%पेक्षाही कमी आली. पीक हाती नसल्याने काही ना काही प्रमाणात तूर येईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांची होती. तुरीला कित्येक दिवस निव्वळ फुलोराच होता. कशाबशा शेंगा आल्या आणि त्या वाळल्याही. अशा परिस्थितीत नूतन वर्षाच्या पहिल्याच दिवशी शहरासह तालुक्यात बेमोसमी पावसाने चांगले झोडपले. 2 रोजीही पावसाने हजेरी लावली. पहिल्या दिवशी 11 तर दुसऱ्या दिवशी 8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. त्यामुळे बेमोसमी पावसाचा तुरीच्या पिकाला फटका बसला आहे. नांदेड येथील ST वाहक पदावर कार्यरत असलेले संतोष पुरुषोत्तम ताथोडे यांचे दिनांक 3 जानेवारी रोजी निधन झाले. ते मृत्यूसमयी 43 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात पत्नी, आई, मुलगा, मुलगी, भाऊ, भाऊजाई, 2 बहिणी असा मोठा परिवार आहे. गोवर्धन घाट येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आज असणारे काही वाढदिवस: वैजनाथ देशमुख, मनोहर देशपांडे, रमेश्वर वाघमारे, बालाजी सुरनर, डॉक्टर बी. बी. लड्डा, भाऊसाहेब चरसकर, अमृत मुलाय, भारत छजेत, जितेंद्र नारायण, श्री पाटील, राकेश दास, प्रभाकर मठपती, अशोक लोकडे, पंडितराव शिंदे, शिरीष गीते, विलासराव पाटील या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. शिवाजी पार्कवरील क्रीडा भवनाच्या जागी बाळासाहेबांचं स्मारक. नांदेड जिल्ह्यात दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या. आयुक्तालयाच्या निर्णयामुळे नांदेडकरात आनंदाचं वातावरण तर लातूरकर विरोधाच्या तयारीत. नांदेड विद्यापीठात LLB रिव्हॅल्युएशनच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार. बेमोसमी पावसाचा तुरीच्या पिकाला फटका. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.